शेतकरी बंधू नमस्कार, मी पांडुरंग बोधले, संचालक धरतीधन ॲग्रोसेट जळगाव. आज आपण तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील Ardour Seedsच्या या कार्यक्रमामध्ये आहोत आणि हे सर्व क्रॉप बघत असताना आज आपण शेतकरी बंधूंची जी प्रमुख मागणी आहे पपईची, त्या पपईच्या प्रक्षेत्रावरती आहोत. वर्षानुवर्षे शेतकरी बंधू एकच वाण लावल्यानंतर त्याच्यातली प्रतिकार क्षमता कमी झाली आणि त्यानंतर मग त्याच्या व्हायरसवरती प्रादुर्भाव जास्त वाढायला लागला. याच्याकरता शेतकरी बंधू मागील बऱ्याच वर्षापासून एका नवीन अशा हायब्रिडच्या शोधामध्ये आहोत पपयाच्या. आज मला वाटतं की तो शोध इथं थांबलेला आहे आणि आपण जो आज विक्रम सत्याहत्तर नावाचं जे Ardour Seedsचं बहुप्रतीक्षित वाण जे आहे त्याचा लाईव्ह प्लॉट आपण इथं पाहतोय. अतिशय जबरदस्त. मागील वर्षी आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आव्हाणे गाव आहे, या गावामध्ये याचं प्रात्यक्षिक घेतलं होतं आणि या प्रात्यक्षिकामध्ये जवळपास आपण दहा हायब्रिड लावले होते.
दहा बीड लावलं.
त्या दहा हायब्रिड हायब्रिडमध्ये जो परफॉर्मन्स आम्हाला बेस्ट वाटला त्याच्यानुसार हे विक्रम सत्याहत्तर वाण कंपनी पुढील दोन महिन्यामध्ये लॉन्च करते. जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर कंपनीचा या पूर्ण प्लॉटमध्ये संपूर्ण तुम्हाला सेटिंग जी दिसते विक्रम सत्याहत्तरची अतिशय चांगली आहे आणि फळ याचं जर आपण बघितलं तर लंब लंबाकृती येतं.
हो हो.
आणि मला वाटतं की माझ्यापेक्षा मागच्या वर्षी आपण जो आव्हानामधला एक्सपिरियन्स घेतला थोडासा शेतकरी बंधूंना शेअर करावा, जेणेकरून शेतकरी बंधूंना जे सोल्युशन पाहिजे पपयामध्ये ते चांगल्या प्रकारे भेटेल.
बरोबर. हो. नमस्कार, मी राकेश पाटील. आपण ज्या ह्या वर्षी ज्या आव्हानामध्ये ज्या पपईच्या ट्रायल घेतल्या होत्या, म्हणजे जेणेकरून मार्केटला ज्या शेतकरी लेवलला ज्या अडचणी होत्या, जेणेकरून नर्सचं प्रमाण असेल किंवा मार्केटला फ्रूट क्वालिटी असेल किंवा यील्ड असेल किंवा ज्या छत्री बऱ्यापैकी डाऊन होणं किंवा व्हायरसला बळी जाणं, या गोष्टीवर आपण दहा व्हरायट्यांमध्ये ज्या अडचणी आला त्या अडचणीवर मात करून कंपनीने विक्रम सत्याहत्तर या वाहनाची मार्केटला लॉन्च केलेली आहे किंवा ते शेतकऱ्यांना ज्या अडचणी आल्या त्यासाठी व्हरायटी कंपनीने उपलब्ध केलेली आहे. तर म्हणजे बाकीचं आता आपण तिथं आव्हान आहे, जे दहा प्लॉट होते आपले दहा ट्रायल्स, त्याच्यात विक्रम सत्याहत्तर ही आपण निवड केलेली आहे.
सर जसं आता बोलले आपल्याला छत्रीचा जर विषय आपण काढला तर एकतर ज्या प्लॉटमध्ये आपल्याला रोग प्रतिकारक क्षमता चांगली दिसते किंवा जिथं आपल्याला व्हायरसचा प्रादुर्भाव कमी दिसतो त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कॅनोपी बनते, तोच प्रकार आपल्याला दिसेल. माझ्या मागचा प्लॉट आपण बघितला किंवा इतर जरी आपण वेगवेगळे जर प्लॉट बघितले ना तर अतिशय चांगल्या प्रकारे त्याची छत्री किंवा कॅनोपी बनते. तर याचा फायदा सेटिंगमध्ये पण चांगल्या प्रकारे होतो. सेटिंग जर आपण बघितलं एक समान सेटिंग आपल्याला दिसतंय. तर हे वैशिष्ट्य विक्रम सत्याहत्तर म्हणजे Ardour Seeds मागच्या चार वर्षापासून जे शेतकऱ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवते, टरबूजाच्या माध्यमातून असू द्यात किंवा मग मॅरीगोल्डच्या माध्यमातून असू द्यात, अगदी तोच विश्वास पुन्हा एकदा शेतकरी बंधूंच्या प्रती या विक्रम सत्याहत्तरच्या स्वरूपामध्ये Ardour Seeds घेऊन आलेली आहे. धन्यवाद.